नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. लग्नाचा बस्ता बांधून आल्यानंतर शेतात जाऊन त्याने स्वतःला संपवलं. अवघ्या 11 दिवसांवर त्याचं लग्न होतं, पण असं काय घडलं ज्याने याला हे टोकाचं पाऊल उचलायला भाग पाडलं? तर ही दुर्दैवी घटना एका कुटुंबात घडलेली आहे. तर याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या CM marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील डोमेगाव येथील तरुणाने लग्नाच्या 11 दिवस आधीच लिंबाच्या झाडाला गळफास घेत आपले जीवन संपवले आहे. लग्नाचा बस्ता बांधून घरी आल्यानंतर तरुणाने हे टोकाचे पाऊल उचलले आहे. त्यामुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून गावासह परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. राम पांडुरंग धाईत, वय 27 असे या तरुणाचे नाव आहे. सदर घटना 3 एप्रिल रोजी घडलेली आहे. अंबड तालुक्यातील डोमेगाव येथील शेतकरी कुटुंबातील राम याने BA पर्यंत शिक्षण पूर्ण केले होते. त्याचे नुकतेच मंठा तालुक्यातील तळणी येथील एका मुलीशी 15 एप्रिल रोजी लग्न होणार होते. लग्नाची पूर्वतयारी देखील सुरू झाली होती. गुरुवारी 3 एप्रिल रोजी जालना शहरातच लग्नाचा बस्ता देखील दोन्ही कुटुंबियांच्या वतीने खरेदी करण्यात आला होता. अवघ्या 11 दिवसांवर लग्न येऊन ठेपले होते. त्यामुळे दोन्ही कुटुंबांमध्ये लग्नाची गडबड सुरू होती. बस्ता बांधल्यानंतर राम व त्यांचे नातेवाईक सायंकाळी आपल्या मूळ गाव डोमेगाव येथे पोहोचले. घरी आल्यानंतर राम हा घरात कोणालाही काहीही न सांगता शेतात निघून गेला. यावेळी रामच्या भावजईने राम नाराज असल्याचे पतीला सांगितले. त्यामुळे भावाने अनेकदा रामला मोबाईलवर संपर्क केला, मात्र फोन उचलला नाही. त्यानंतर कुटुंबातील सदस्यांनी सर्वत्र शोध घेण्यासाठी धावपळ सुरू केली. अनेक ठिकाणी त्याचा शोध घेण्यात आला, परंतु त्याचा पत्ता कुठेच लागला नाही. अखेर स्वतःच्या शेतात गेल्यानंतर लिंबाच्या झाडाला रामाने दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे उघड झाले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. ग्रामस्थ व नातेवाईकांच्या वतीने अंबड शहरातील उपजिल्हा रुग्णालयात रामला दाखल केल्यानंतर तपासणी करून डॉक्टरांनी रामला मृत घोषित केले. त्यानंतर शवविच्छेदन देखील करण्यात आले. त्यानंतर राम धाईत यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. त्यांच्या पश्चात आई, एक भाऊ, भाऊजाई, 2 पुतणे असा परिवार आहे. याबाबत अंबड पोलिसांना विचारले असता गळफास घेण्याचे कारण अद्यापही स्पष्ट झाले नसल्याचे सांगितले जात आहे. तसेच अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. तर ह्या दुर्दैवी घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.